आता खंड्यानं.
कोणी कोणता खांड्या?
नाही गावातला.
नाही गाव.
पोरगा आहे का? बरं खंडू.
तोंडात
अरे तुझ्याच वर्गातलं पोरग मला नुसतं खेळता खेळता धक्का लागला. म्हणलं का रे लयच व्हायला का ते चरफत मला अजून पोरग.
हा,
सांगायचं सुधरून नीट एकदा दोनदा लेकरायला तिथल्या.
लय भेटतंय मला ते पोरग.
नाही ना, मी जातो ना,
कोणचे पोर आहेत ऐक.
ही पोरग कसं बघत आहे हा बघ.
इकडे मध्ये इकडे सविस्तर हे बघ.
हा असं. हा
मला शिवी आवडत नाही
तुम्हाला काय सांगितलं मी इकडे?
मी येतो उद्याच्याला.
हा बाई, तुला काय सांगितलं पहिले लेकराला? तुम्ही लेकर तुम्ही दोघं जण आहेत ना तिथं. तुम्हाला काय सांगितलं? कोणी काय केलं दोनदा तीनदा मास्तरला सांगायचं, मास्तरला काय
तिला मी म्हणलंय ना
मी नाही
सांगायचं.
सांगितलं?
सांगितलं कावळा सरांना, त्यांना बोलवते उठभाषा करायला होते हातात, पण अजून शिवाय देतात पोरं.
काय म्हणले मग कावळे सर?
असं आहे का?
थांब, उद्या जाऊ, सोमवारी जाऊ आता तिकडं.
लेकरं असं तसले.
नाही तर डायरेक्ट लेकर
बाई
हा
पैसे द्या, आमचे आमचे लेकर बघू मग.
हे आम्हाला रोज तुमच्या सगळं तक्रारी खेळणं होत नाही बाबा म्हणावं.
हा, होत नाही म्हणायचं. हा हा
आम्ही गरीब माणसं आहेत, करून खाणारे. आमच्या लेकराला रोज तुमच्या लेकरा असे त्रास द्यायल्यावर कशी शाळा कशी शिकवायची त्या लेकराला तिथं? असं जाऊन त्यांना बोलायचं मास्तराला सविस्तरपणानं.
हा हा ही लाईन द्यावं लागेल.
मी तर लाल कडक आमच्या शाळा म्हटलं मी सणा सणा हाणून निघते.
बघा की
हा, कुची तर कशी मारते, कशी मारते सांग कशी मारते?
सणा सणा हाणून मोकळं होते.
हा, सगळ्यांना.
एक तर कोणाच्या वाटा जायचं नाही,
हा,
हा
वाटा गेलं तर त्याला मग ढिलं बी पडायचं नाही मग पुन्हा
हा बरं
एकदा दोनदा सरांना सांगायचं, घरी
सांगायचं.
जा.
सांगायचं.
तू काय म्हणतोस
बाय बाय
आणि पुन्हा
का त्या लेकरायला?
बाय बाय.
ऐकत नाही तर आम्हाला मारावं लागतं या.
हा, तुझ्याकडं काय गुन्हा नाही ना?
खेळता खेळता शिवाय देते जाऊ नाही.
असं त्यांच्यात खेळायचं बी नाही आता इथून पुढे. हा, आपलं आपलं काय तिथं.
बरं आता पोरं सोरं आहेत, आता कोणा सगळं तरी पोरग आहे ना ती का ती का पोरी सगळं खेळन का?
हा हा, काय गरज नाही. हा, आपलं आपलं अभ्यास
असं कसं?
अगं आपल्या दादा एवढंच एक पोरग आहे कुमारच्या वर्गात
करीत बसायचं.
हा
सातवीला. खेळत खेळत असंच पळायला मी अशी थांबले होते बर का,
लय लेकरं बी आहे तर बिलाल.
आता सोमवारी मी येतो, मला दाखवायचं हे पोरं शिवाय देते
धक्का लागला कारण लय व्हायला का सणा पोरग पुढेच पळत गेलं.
ह्या काय पोरला हाय कांद्यासावणी जर बघायला लागलंय तर
त्यांना मी समजावून सांगतो.
ती करताय
असं
हा,
भर्र. नाही
होय की?
असं करायचं बरं का.
कुत्रे कुत्रे मागवीत आहे ती.
तुम्हाला मी सांगतो, भांडणं करायचे नाहीत काय नाही. हे या डुकराला एक संकट कुठेतरी घेऊन जा, ह्याला ह्याला साळात नेऊन बांधून टाका तिथं.
आता बोलायला लागलं
हो
हा
तू सगळ्याला घरीच माणसं बांधायला, बाहेर जायची तर काय गरजच नाही.
वा लय करायला की इथं.
ती म्हणत असेल मायला मैं कहा पैदा हो गया हूँ, ये क्या गड़बड़,
देवा कुठे तुम्हाला सांगा.
काय आहे तर होय
आहे का? ए, जा के कर बोटभर मला
कौन से जगह पे मैं आया हूँ.
काय नाना गावड्यात आलो उद्या आपण
हा ए थांब थांब गजा, इथं इथं समोर ये.
खेळा चाल.
जाऊ.
आता एकदा हात जोडून विनंती कर. हा का मित्रांनो, मी शाळेत येतोय, तुम्ही मला शाळेत शिव्या देऊ नका, मला शिव्या बिलकुल आवडत नाहीत.
हा मग म्हणायचं
हा, मग
हा
म्हण.
घे एकदा लाईन ते.
म्हणजे तुझा हिडिओ जातो.
हा
हा
हा हा घे.
हा,
मग कळतंय सगळ्या लेकराला.
मग ती मला अरे मग ते सरला दाखवा येतंय मला मग पुन्हा.
ती आगाव काम आहे तू तिथं नीट ते
हा हा घे. हा, सांग एकदा.
वर ठेवून.
अर्धे ठुलकी
तू आता मगाशी सांगितलं ते रडून बघा.
गोळा कर
ए थांब रे.
हा रडू.
हा,
मान.
नमस्कार म्हणा.
मला काय म्हणतो सांग,
तू म्हणे की मला काय म्हणलास तुम्हाला शिवाय बिलकुल आवडत,
मला काय म्हणला?
शिव्या देते तर.
मला एकदा शिवाय मला शिवाय आवडत नाही, घाल काय म्हणलं मग?
हा तसं म्हणाय.
मला शिव्या दिलेल्या आवडत नाही.
मित्र हो,
नमस्कार मित्रांनो, शाळेमध्ये मला शिव्या दिलेल्या आवडत नाहीत,
मित्रा हो, मला शिव्या दिलेल्या आवडत नाही तर मला शिव्या काय देऊ नका.
नीट मोठे जरा जरा माग सरतो, तू माग सर.
शिव्या देऊ नका मला.
हा हा नीट.
तुमच्या हात पाया पडून कोपऱ्यात विनंती, मला शिवाय देऊ
हा हा
हम्म
नका, मी चांगला माणूस आहे, चांगल्या करताय म्हणून मला बिलकुल आवडत नाही.
हा हा म्हण.
ही लाईन घे.
तो आहे का?
अरे घ्या घ्या.
आता बघा बघा, रडत रडत मला शिवी आवडत
हाय का? बघा म्हणलास की. हा
हा
नाही ता, मला ऐकू वाटत नाही ता.
हा तसं म्हणायचं.
माय दाद्या रडायलाय हो का?
काय?
दाद्या रडतोय.
हा, तू म्हण रे. हा, तू म्हण. नमस्कार मित्रांनो, मंडळी हो, मला तुम्ही हा
माझ्या भावजाला मी शिव्या आवडत नाही, आपण या शिव्या देऊ नका.
मला कुत्रे माराय आवडत आहेत, बाहेर कुत्र्याच्या मागे फिराय आवडत आहे.
हा
माझा भावजा चांगल्या घरचा आहे, त्याला वाईट गोष्ट कोणी बोलू नका म्हणावं.
हा कुणी काय म्हणू नका म्हणावं. माझ्या आजीला ना आज्याला माझा बाप शिव्या देतोय आता, फक्त मी बारीक आहे म्हणावं. आणि जरा मोठा झाल्यावर मग सांगतो माझ्या बापाला
हा
शिवाय
कसा असताय रटा माझा म्हणावा.
ती बघ तो मला सपून बघतोय.
सांग बाबा तू. हा तू सांग, काय बोलायचंय तुला, बोल की बोल.
तो कुत्रा आला बाहेर.
बोलायचंय तुला काय?
साडी घातली, साडी घातली.
वा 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 चला
साडी कशी काय घातली मी?
कुठं नाही काय घेऊन दिलं आपल्याला
आवला उरका.
चला बसा.
खड्ड्या.
ए, ते बरं मला 20 रुपये आणून काय
लक्ष धर तुला शाळेत
बाय बाय
बरमुड्यामध्ये 20 रुपये घेऊन ये लवकर.
ऐका त्या काळ्या बरमुडामध्ये 20 रुपये आहेत, कुणाला खातील कोणी.
काय आणायचं?
बाय बाय करायला लेकरू सगळ्याला.
हे बैठ नाही.
बाय बाय म्हणा, बाय बाय. बघा हात हात कसा आहे असा असा. रात्री तर झोपेतच नाचत होता.
तेव्हा दांड आणले म्हणा की आता.
नाही का
ने म्हणावं आता पावसाला आता नेऊन कोप अशी बनवायची आता.
हा, आता नका, आता नका बोलू, दम करा
जमा जरा थोडं.
ना ना आज मुहूर्त लावते
धीर धरा
ना आता बघ, आता बघ ना ना आता जे जाते तर असे खड्डे खड्ड्यात.
का?
कालच्याला 10-11 वाजायच घराला येते तर.
नाही बाई, ना ना आजी मुहूर्त लावते ती पार पुढच्या पावसाळ्यालाच काम निघत आहे.
आता या पावसा काय यायचं ते आता सांडगाची चवाळा घेतलाय निवाऱ्याला आहे का माहिती? हा लाकड आता ते सफाई करायचं असं लांबणी तर असं आपण कशी गेलते खूप
आता लाकडं चांगल्या मोठ्या मिळली आणा.
जानू मला दोन तीन काटा पिना दे
आणि तसले.
आडू आडू एक चांगला लांबणीचा
ना.
हा हाय तर हाय तर हाय तर हाय तर आडू आहे तर सगळं आहे ते
आणायचा.
हा
सगळं आता उकलायचं आणि सरपणाचा ढीग तिथं त्या टाळक्यावर घालायचा हो.
नाही म्हणणार आडू हो का इतका तितका आला पाहिजे, त्या काउंटर इतका आला पाहिजे.
हा हाय हाय आपला हा तिकडे गज आहे,
हा
माझ्याकडे
गजच वाट
माझ्या चांगल्या होत्या मोठ्या
हा, चला ये, चला बसा.
गज मला गजाला फाटल.
मोठ्या काटा पिना.
आता कसं पुसायचं, आता कसं काय करायचं?
गुरु माझा गणागोत गुरु हीच माऊली.
हे तुम्ही इकडून बसा.
गण्या तुझे काय शंका कुशंका तुझे काय आहे का?
गण्या इकडे, गण्या इकडे.
ते काल काय म्हणला, काहीतरी त्यांचं त्यांचं चाललं होतं लेकरायचं. तर ते अगं, काटा पिणारा परत आणू अवकाळी.
कुमार म्हणत होता मामी, कुमार म्हणत होता पॅन्ट काढ माझी.
हा पॅन्ट काढ. तर गण्या काय म्हणला, काय म्हणला होता ग?
आपापलं काम स्वतः.
आपले आपले काम स्वतःनं करायचे, काम कुणाला सांगायचे नाही तर.
हा खरं आहे.
ठीक आहे.
स्वतःच काम स्वतःने करायचं.
कोण म्हणते?
गण्या
काय नाही
तू रे तुझी पॅन्ट काढ आणि तू नीटनेटकं ठेव.
तुझं काम फक्त आम्हाला सांग जा.
हा हा चल.
सांगत आहे की.
हा.
हा
तू तर नाही करावं मग तुला सांगन जरा चांगलं.
हा ह्याच्याकडे द्या, त्याला साळा जायचंय त्या सोडा. हा सोडा.
मार ना लेकराला.
त्याला अडकाव दे की जरा दम इकडे दे, सोड की दम का नाही.
थांब ना.
हा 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 अडकाव.
आता गप्प बसा, मी रेडी झालेली आहे. मला शब्दांनी झोकू नका.
हा चला बाबा शाळा जायचंय, अडकाव.
मग काय शब्दांनी झोकू.
हा चल. हा हा राह राह. चल राव, चल जा शाळा. चल तू सोड.
चल जाय शाळामध्ये पोरा.
चला बघा आमचा ज्युनियर सांगा का चालला बघा शाळा काय नटून खटून बॅग
कशी नाकात दगड घालायला
परत घेऊन काका.
घेऊन. हा सोड.
करायला.